हा video प्रत्येक भारतीयांसाठी महत्त्वपूर्ण आहे, म्हणून हा video पूर्ण बघा व आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा. आपणास माहिती आहे काय की 26 जानेवारी, 15 ऑगस्ट किंवा इतर दिवशी आपण आपल्या घरावर किंवा इतर ठिकाणी नॅशनल फ्लॅग, राष्ट्रीय ध्वज फडकवू शकतो. परंतु आजपासून तर काही वर्ष अगोदर राष्ट्रीय ध्वज म्हणजेच तिरंगा हा घरावर लावणे एक गुन्हा ठरत होता. तिरंगा हा घरावर किंवा इतर ठिकाणी लावल्यास कारावासाची शिक्षा पण होत होती. काय आहे हे प्रकरण आपण या व्हिडिओद्वारे सविस्तरपणे समजून घेऊ. भारतीय राष्ट्रीय ध्वज, चिन्ह तसेच राष्ट्रीय चळवळीतील नेते यांच्या नावाचा किंवा चित्राचा गैरवापर न करणे 1 सप्टेंबर 1950 रोजी भारताच्या राजपत्रात अधिसूचित करण्यात आले होते. अस्तित्वात असलेल्या कायद्याची पर्वा न करता जर कोणत्याही व्यक्तीने राष्ट्रीय ध्वज, तिरंगा किंवा राष्ट्रीय चिन्ह, राष्ट्रीय चळवळीतील नेते यांचे चित्र किंवा त्यांच्यासारखेच दिसणारे कोणतेही चित्र किंवा वस्तू यांचा वापर करण्याची किंवा या सर्वांचा अपमान होईल अशा प्रकारे यांचा वापर करण्यावर बंदी घातलेली आहे. जर कोण्या व्यक्तीला समाजासाठी ध्वज, चिन्ह, राष्ट्रीय नेते यांचा वापर करायचा असल्यास त्या व्यक्तीला केंद्राची किंवा केंद्राला रिप्रेझेंट करणाऱ्या अधिकाऱ्याची संमती घेणे आवश्यक आहे. जर परवानगी न घेता राष्ट्रीय चिन्ह, ध्वज यांचा वापर करणे म्हणजेच कायद्याने गुन्हा समजल्या जाईल. हा नियम किंवा कायदा भारताचा अभिमान आणि भारताचे सार्वभौमत्व यांचे संरक्षण करण्यासाठी उपयोगी आहे. कोणत्याही प्रकारे भारताचा किंवा भारताचे सार्वभौमत्व अबाधित राहण्यासाठी भारताचे प्रतिनिधित्व करणारे भारताचा झेंडा, भारताचे प्रतीक किंवा कोणतेही चिन्ह यांचा गैरवापर किंवा प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष अपमान होणार नाही यांची काळजी घेतली जाते. भारताचे प्रतिनिधित्व करणारी प्रत्येक गोष्ट, राष्ट्रीय झेंडा, राष्ट्रीय चिन्ह, राष्ट्रीय गीत इत्यादी यांचा योग्य वापर करणे गरजेचे आहे.
आता आपण आपल्या महत्त्वाच्या मुद्द्याकडे येऊ की 1 सप्टेंबर 1950च्या राजपत्रानुसार राष्ट्रीय ध्वज किंवा चिन्ह यांचा सार्वजनिक रित्या वापर करणे कायद्याने प्रतिबंधित करण्यात आलेले आहे. आज आपण सरकारी कार्यालय व्यतिरिक्त सुद्धा राष्ट्रीय ध्वजचा वापर करू शकतो. यामागील आपण कारणे पाहू. एक उद्योगपती देशाविषयी आपले प्रेम व्यक्त करण्यासाठी आपल्या फॅक्टरीमध्ये राष्ट्रीय ध्वज तिरंगा लावतो, म्हणून त्या व्यक्तीविरोधात खटला चालविला जातो की या व्यक्तीने राष्ट्रीय ध्वज संहिता, the flag code of India चे उल्लंघन केलेले आहे. तर त्या व्यक्तीचा वकील शांतीभूषण यांनी राष्ट्रीय ध्वज संहितालाच चॅलेंज केले की जर एखाद्या भारतीयाला आपल्या राष्ट्राविषयी प्रेम, आदर किंवा निष्ठा अभिव्यक्त करायची असल्यास तर त्याने काय करावे? परंतु राष्ट्रीय ध्वज संहिता असे सांगतो की वैयक्तिक प्रॉपर्टीमध्ये राष्ट्रीय ध्वज तिरंगा लावता येणार नाही. दिल्ली हायकोर्टमधील न्यायाधीश यांनी असे सांगितले की ध्वज संहिता हा कायदा नसून फक्त सूचना आहेत, म्हणून या व्यक्तीविरुद्ध खटला चालविता येणार नाही. अशा पद्धतीने कारखानदार हा खटला जिंकतो. म्हणून युनियन ऑफ इंडिया त्या निर्णयाविरोधात सुप्रीम कोर्टमध्ये याचिका दाखल करतो. या ठिकाणी उद्योगपतीचा वकील अभिषेक सिंघवी आहे. सुप्रीम कोर्टमध्ये केस सुरू असताना आपल्याला असे माहिती होते की 1 सप्टेंबर 1950 रोजी राजपत्रात ज्या सूचना नमूद करण्यात आलेल्या आहेत ते भारत या देशापुरत्याच मर्यादित आहे. जर भारताचा तिरंगा भारताबाहेरील देशात फडकविला असता त्याविरोधात खटला चालविता येणार नाही किंवा इतर देशांचे झेंडे भारतात वापरण्यावर बंदी घालण्यात आलेली नाही, तर भारतातील झेंडा भारतामध्येच कोणत्या ठिकाणी लावल्यास त्या गुन्हा का नोंदविला जावा? जर गुन्हा नोंदविला जात असेल तर एका भारतीयाने आपल्या राष्ट्राविषयी प्रेम, निष्ठा कशा प्रकारे अभिव्यक्त करता येईल? म्हणून भारतीय संविधान कलम 19(1) (a) नुसार हा गुन्हा नोंदविला जाऊ शकत नाही.
एका भारतीय नागरिकाला आपल्या राष्ट्राविषयी प्रेम व्यक्त करण्याचे पूर्णपणे संविधानाने स्वातंत्र्य दिलेले आहे. हा खटला भारतीय इतिहासात महत्त्वपूर्ण असून Naveen Jindal vs Union of India या नावाने प्रसिद्ध आहे. हा खटला 1956चा असून या खटल्याचा निकाल 23 जानेवारी 2004 रोजी देण्यात आला. या खटल्याचा न्यायाधीश ब्रिजेश कुमार आणि SB Sinha होते. आपणास ही माहिती कशी वाटली आपण प्रतिक्रियेद्वारे नक्की सांगा. धन्यवाद.